Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
कुस्ती स्पर्धांसाठी आखाड्याचं पूजन आणि स्टेडियमची साफसफाईचं आज काम चालू झालेलं आहे आणि आपल्या स्पर्धा
2 आणि 3
2 आणि 3 मार्चला या स्टेडियमवर भरतील. माननीय माजी आमदार चंदूकाका जगताप यांनी या पुरंदर केसरी कुस्ती स्पर्धा त्याला भव्य आणि दिव्य रूप द्यायचं काम केलं आहे. आपले लाडके तालुक्याचे आमदार माजी संजयजी जगताप सर यांनी आणि ही सर्व टीम सरांच्या बरोबरीने हे काम करते.
जिल्हा कुस्तीगीर संघ आणि तालीम संघाच्या मान्यतेने गेली 19 वर्ष ही स्पर्धा सातत्याने सुरू आहे. ही स्पर्धेचं 19वे वर्ष आहे आणि एक चांगलं स्वरूप पुरंदर हवेली मतदारसंघाकरता एक प्रेक्षणीय स्पर्धा, एक मिनी ऑलिम्पिक म्हणून ओळखली जाणारी पुणे जिल्ह्यातली ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने तिचं नियोजन आणि आयोजन करण्यात येत असतं. स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांनी पुरंदर तालुक्याला एक वेगळा वारसा निर्माण व्हावा म्हणून या भैरवनाथ कुस्ती स्टेडियमची उभारणी केली होती आणि म्हणूनच या स्टेडियममध्ये एक चांगल्या स्पर्धा व्हाव्यात म्हणून 2007 साली या स्पर्धेला प्रारंभ झाला आणि पुरंदर केसरी गेली 18 वर्षे अतिशय उत्तम पद्धतीने निर्विवादपणे पार पडते. या वर्षीची स्पर्धा 2 आणि 3 मार्चला या ठिकाणी संपन्न होणार आहे. स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे पुरंदर हवेली मतदारसंघातील 10 गटामध्ये ही एकूण स्पर्धा होत असते. खुल्या गटासाठी पुरंदर केसरी किताब आणि रुपये 31,000 चांदीची गदा असं स्वरूप असतं. या चांदीच्या गदेसाठी आपण पाहतोय की ही स्पर्धा सुरू झाल्यापासून अनेक खेडोपाड्यातील नामवंत मल्ल तयारी करतात या मानाची गदा मिळवण्यासाठी. आणि वैशिष्ट्यपूर्ण गदा म्हणजे या गदेची पुरंदर तालुक्यातील मारुती मंदिरामध्ये जाऊन ही गदा मारुतीच्या पायाला स्पर्श करून आणली जाते, म्हणून ह्या गदेचं वैभवसुद्धा वेगळे. गदा अनेक ठिकाणी मिळतात पण अशा वेगळ्या पद्धतीची गदा मिळायला सुद्धा एक शक्ती त्या पैलवानाला मिळत असते आणि एक ऊर्जा देण्याचं काम पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजयजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा अतिशय उत्तमरीत्या पार पडतील. या स्पर्धेच्या निमित्ताने मल्हार केसरी पुरस्कार दिला जातो. पुरंदर हवेली मतदारसंघातील लाल मातीच्या कुस्तीसाठी योगदान देणाऱ्या ज्येष्ठ मल्लास त्या ठिकाणी गौरवण्यात येते. गेली अनेक वर्ष ज्येष्ठांचा सन्मान केला गेला आहे आणि यावर्षीसुद्धा तो सन्मान होणार आहे. तसेच राज्यस्तरीय आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक केसरी पुरस्कारसुद्धा राज्यस्तरीय दिला जातो. महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांनी कुस्तीसाठी विशेष योगदान दिले अशा ज्येष्ठ नामवंत मल्लास त्या ठिकाणी पुरस्कार दिला जातो. मागील वर्षी पुणे जिल्ह्यातले पहिले महाराष्ट्र केसरी रघुनाथदादा पवार यांना सन्मानित केलं होतं आणि त्यांचा गौरव केल्यामुळे त्यांनाही एक चांगलं ऊर्जा त्या ठिकाणी मिळाली. त्यांनी या आखाड्याचं कौतुक केलं, स्पर्धेचं कौतुक केलं. नामवंत निवेदक आणि हलगेवादक आवळेबंधू या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. उत्तम पद्धतीचं नियोजन आणि आयोजनासाठी ही स्पर्धा गाजलेली आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने मी सर्व तालुका पुरंदर हवेली मतदारसंघातील खेळाडूंना, कुस्तीगिरांना आवाहन करतो की आपण या स्पर्धेमध्ये अवश्य उतरावं. तसेच कुस्ती शौकीनांना देखील विनंती, ही स्पर्धा आपण अवश्य पाहावी आणि ही स्पर्धा पाहायला कोणीही विसरू नका. आपणा सर्वांचंच या स्पर्धेच्या निमित्ताने मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.